गेवराई तालुक्यातील श्रीपत आंतरवाली येथे एका जनावराच्या वासरावर अज्ञात वन्य पशुने हल्ला केला. यामध्ये जनावराच्या वासराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर हल्ला आज शुक्रवार दिनांक 14 जून रोजी पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान केला आहे. मात्र हा हल्ला बिबट्याने केला असल्याचा देखील दावा या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी केला आहे. गेवराई तालुक्यातील श्रीपत आंतरवाली या ठिकाणी एका जनावराच्या वासरावर अज्ञात वन्य प्राण्याने हल्ला केला आहे. मात्र हा हल्ला हा बिबट्याने केला असल्याचा देखील दावा त्या ठिकाणच्या पशुमालकाने व शेतकऱ्यांनी केला आहे. ते म्हणाले की या ठिकाणी बिबट्याच्या पायाच्या खुणा असून बिबट्यानेच हल्ला केला असून या परिसरात बिबट्या असल्याचे देखील या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी दावा केला आहे. मात्र यामध्ये जनावराच्या वासराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.